14 एप्रिलची पहाट, ठिकाण वांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंट, अर्थात अभिनेता सलमान खानचं निवासस्थान. दोन अज्ञात तरुण बाईकवरून आले आणि धडाधड गोळ्या झाडून पसार झाले. या घटनेनंतर सर्वांचे धाबे दणाणले. राजकीय व्यक्तींच्या सलमानच्या घरी भेटीगाठी सुरू झाल्या आणि सर्वाधिक टेन्शन वाढलं ते मुंबई पोलिसांवर. एक नवं आव्हान त्यांच्यासमोर उभं ठाकलं. हल्ल्याची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगच्या अनमोल बिश्नोईनं घेतली. असं असलं तरी जे दोघं हल्ला करून पसार झालेले त्यांना पकडून बिश्नोई गँगची नांगी ठेचण्याचा टास्क मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं घेतला. टीम लीड करत होते इन्स्पेक्टर दया नायक. शोधाशोध सुरू झाली आणि 48 तासांच्या आत पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. आरोपी कुठे सापडले तर गुजरातच्या भुजमध्ये. हे प्रकरण कसं उलगडलं, पोलीस इतक्या कमी वेळात आरोपींपर्यंत कसे पोहोचले हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. सलमानच्या घरावर हल्ला करून पसार झालेले आरोपी CCTV फुटेजमध्ये दिसून आले आणि पोलिसांची शोधाशोध सुरू झाली. आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या CCTV फुटेजची झाडाझडती सुरू झाली. पोलिसांना एक लिंक लागली. सलमानच्या घरावर गोळ्या झाडून पुढे 1 किमी अंतरावर जाऊन त्यांनी बाईक माउंट मेरी चर्च जवळ सोडली होती. तिथून रिक्षा पकडली आणि वांद्रे रेल्वे स्थानक गाठलं. रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या CCTV कॅमेऱ्यातही ते दिसले. त्यांनी बोरिवली स्लो लोकल पकडली आणि सांताक्रूज स्टेशनवर उतरल्याचंही CCTV फुटेजमध्ये दिसलं. सांताक्रूज पूर्वेहून त्यांनी पुन्हा रिक्षा पकडली आणि वाकोला गाठलं. इथवर CCTVच्या माध्यमातून आरोपींचा माग काढता आला, पण यापुढे काहीच कळेना, कारण पुढे ते कुठे CCTVमध्ये दिसलेच नाही. मग पोलिसांनी मोर्चा वळवला आरोपींनी वापरलेल्या बाईककडे. बाईकचा मालक शोधून काढला गेला. ही बाईक पनवेलला राहणाऱ्या एका व्यक्तीच्या नावावर होती, पण त्या माणसानं आपण बाईक काही दिवसांपूर्वी विकल्याचं सांगितलं. मग दोन्ही आरोपी पनवेलमध्येच राहायला होते का याचा शोध सुरू झाला आणि दोघंही पनवेलच्याच राधाकृष्ण अपार्टमेंटमध्ये भाड्यानं राहत असल्याचं कळलं. पण हे नेमके कोण आणि कुठले हे काही कळत नव्हतं. पोलिसांनी CCTV फुटेजमधून मिळालेले आरोपींचे फोटो गुजरात, हरियाणा, बिहार आणि उत्तर प्रदेशात याआधीच पाठवून दिले होते. पोलिसांच्या हाती लागलेल्या CCTV फुटेजमध्ये दिसणारा एक हल्लेखोर हरियाणातील एका CCTV फुटेजमध्येही दिसत होता. तो होता विकी गुप्ता उर्फ कालू. हा बिश्नोई गँगचा शूटर असल्याचं निष्पन्न झालं. फोनचं लोकेशन ट्रेस केलं गेलं आणि ते गुजरातच्या भुजमध्ये आढळून आलं. क्राईम ब्रांच टीम तातडीनं फ्लाईटनं राजकोटला पोहोचली आणि तिथून 350 किमी प्रवास करून कच्छला पोहोचली. दोघंही एका मंदिरात लपून बसल्याची माहिती मिळाली होती. परिसराची उत्तम माहिती गुजरात पोलिसांना असल्यानं त्यांची मदत घेतली गेली आणि पथक थेट भक्त बनून मंदिरात दाखल झालं.
दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं गेलं आणि तडक फ्लाईटनं मुंबईला आणलं गेलं. एकाचं नाव सागर पाल तर दुसरा विकी गुप्ता. अवघ्या 48 तासांच्या आत पोलीस थेट आपल्यापर्यंत पोहोचल्यानं दोघांचीही भंबेरी उडाली. पोलिसांची ताकद त्यांना लक्षात आली असावी. चौकशीत त्यांनी एक एक करून माहिती द्यायला सुरुवात केली. दयानायक आणि टीमनं तसतसे पुरावे गोळा केले. गोळीबारासाठी वापरलेलं पिस्तूल दोघांनी तापी नदीत फेकून दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी थेट तापी नदीत डायव्हर्सची मदत घेत दोन्ही पिस्तूल शोधून काढलीच. सोबत 4 मॅगझिन्स आणि 17 लाईव्ह काडतुसं सापडली. 2 दिवस तापी नदीत हा शोध सुरू होता आणि यासाठी काय काय वापरलं गेलं तर क्राईम ब्रांचची 10 जणांची टीम, 2 बोट्स, मॅग्नेट्स, सोनार मशीन आणि डायव्हर्स. मुंबई पोलिसांनी बिश्नोई गँगच्या या 2 शूटर्सच्या मुसक्या आवळून या गँगला धक्का तर दिलाच आहे, पण अजूनही या दोघांची कसून चौकशी सुरू आहे. यात या प्रकरणाचे धागेदोरे आणखी कुठवर जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि लोकमत मुंबईला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.